नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की आपल्या ह्या चॅनलवर आपली जी काही कोल्हापूर जिल्ह्यातली शाहूवाडी तालुक्यामध्ये मलकापूर या गावी 35 एकरामध्ये सर्वात जुनी, सर्वात मोठी अशी महाराष्ट्रातली जी एक नंबरची नर्सरी आहे, त्या नर्सरीचे सर्व आपल्या ज्या अपडेट आहेत ह्या आपल्या चॅनलवर वेळच्या वेळी आपल्याला मिळत असतात आणि त्यातूनच बऱ्याच शेतकऱ्यांना फायदासुद्धा झालेला आहे. आणि तसेच आज रोजीसुद्धा आपण आता असंच आपल्या यूट्यूबवरून आपल्याला जे सरांनी कॉन्टॅक्ट केलेला आहे आणि ते मोहोळचे आहेत, यावली जे गाव आहे तर तिथले सर आहेत दळवी सर म्हणून. तर श्री प्रमोद दळवी यांचा आज आपल्याला दुपारी कॉल आला होता. त्यांना जी नारळाची झाडं लागणार होती, कारण तुम्हाला मित्रांनो माहीतच आहे की सोलापूर मोहोळ भागामध्ये आपण बराच नारळ दिलेला आहे आणि त्याचा रिझल्टसुद्धा आलेला आहे. आता जे श्री विष्णू ननवरे माळी म्हणून जे आहेत तर त्यांच्या बागेमध्ये आलेला रिझल्ट पाहिल्यानंतर सरांनासुद्धा मोह टाळताना आल्यामुळे सरांनीसुद्धा जास्त नाही पण थोड्या क्वांटिटीवर एक 10-15 रोपं लावण्याचा निर्णय घेतला. आणि सरांनी दुपारी ज्यावेळेस कॉल केला त्यानंतर लगेच आपण ऑन the spot आज आता बघू शकतोय संध्याकाळच्या आता 5 वाजलेले आहेत, 6 वाजता आपली नर्सरी बंद होत्या, शुक्रवारी सुट्टी असते मित्रांनो, हे सुद्धा महत्त्वाचं आहे कारण बऱ्याच वेळा शेतकरी सुट्टीच्या दिवशी येतात किंवा वेळ येतात, त्यामुळं गैरसोय होते शेतकऱ्यांची, तर हे फक्त लक्षात ठेवायचं. आणि आज आता संध्याकाळी 5 वाजता आपण ही गाडी भरायला घेतलेली आहे मित्रांनो. आता बघू शकतो की आतमध्ये जी काही किरकोळ रोपं आहेत सरांची ती टाकलेली आहेत आणि नारळाची रोपं आता आपल्याकडं येत आहेत. आणि बघू शकतो सिलेक्टेड आता आपण ज्या त्या दिवशी जशी खरात सरांना जी जतसाठी लोडिंग आपण केली तर तो सरांनी व्हिडिओ बघितला होता आणि आपण त्यामध्ये दाखवलं होतं की जी रोपं आता आपल्या इथं ही बरीच रोपं आहेत तर त्यातली सिलेक्टेड रोपं आपण घेत असतोय. आता मित्रांनो आपण पुढे जाणार आहे की जिथून रोपं घेतली जात आहेत तर ते बघणार आहे आपण. या सर आता बघू शकतो मित्रांनो, हे बुंदा बघू शकताय कसं आहे, म्हणजे सिलेक्टेड रोप. आता सर हे दाखवा, आता बघू शकतो ही अशी सुद्धा आपल्याकडे रोपं आहेत थोडीशी वीक, पण आपण ती न घेता कारण थोडंसं आपल्याला ट्रान्सपोर्टेशन कामगारांना आपल्या त्रास होतोय किंवा आपल्याला सुद्धा आतमध्ये जाऊन रोपं घ्यावी लागतात, सिलेक्ट करावी लागतात. पण शेतकरी इथं नसताना सुद्धा आपण अशा पद्धतीनं सिलेक्टेड रोपं घेतो आणि आपलं असं हे ऑल महाराष्ट्रामध्ये रोपांचं आपण सप्लाय करतोय. आता आपल्याकडं आता ही नर्सरी 35 एकरात असल्यामुळं जवळजवळ 1500 अधिक व्हरायटीची, मग त्यामध्ये फक्त नारळ नाही आहे तर त्यामध्ये सर्व प्रकारची फळझाडं असतील, फुलझाडं, शोची झाडं आहेत, जंगली आहेत, आयुर्वेदिक आहेत, मसाल्याची आहेत, वनशेतीमधली काय आहेत. आता फळझाडांमध्येच म्हटलं तर आंबा, पेरू, लिंबू, चिक्कू, आवळा, चिंच ही तर आपण रेग्युलर ऐकलेली पिकं आहेत किंवा झाडं आहेत, पण त्याचबरोबर आपल्याला लिची, आव्याखेडो किंवा किवी असेल अशी जी एक्झॉटिक प्लांट्स आहेत की जी आपल्याला मार्केटमध्ये पाहायला मिळत नाहीत, पण ती झाडं उपलब्ध असतात, त्याच्यापासून उत्पादन घेता येते अशी ती झाडं आहेत. आता ह्या गाडीमध्ये सुद्धा आपण सरांना लिची झाड हे सजेस्ट केलेलं आहे, एक दोन झाडं आपण त्यांना त्याची देणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं हे आपलं सगळं नर्सरीचं काम चालतंय. तर तुम्ही हा व्हिडिओ लास्टपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण आपले हे जे सर्व डेली अपडेट असतात. आता नर्सरीबरोबरच आपण जे आता रिसेंटमध्ये बागेवर आपल्याला कोणत्या छाटणी, फवारणी, खत, पाणी ह्याचं जे काय नियोजन आहे ते सुद्धा आपण वरचेवर सांगत असतोय. आता नारळ म्हटला तर मित्रांनो हा एक करप्याचा प्रकार असतो, मावा असतो, बघू शकतो आपल्याला इथं दिसतंय. तर आता ह्यासाठी आपल्याला कीटकनाशक, बुरशीनाशकची फवारणी करायची आहे आणि त्यानंतर सुरळी जी असते सर इथं दाखवायची. आता ही नारळामध्ये एक जो प्रॉब्लेम असतो तो सुरळीमध्ये भुंगा लागण्याचा प्रमाण असतं. ही सुरळी म्हणायचं, ह्याच्यामध्ये भुंगा जातो आणि भुंगा गेल्यानंतर हे झाड पूर्णपणे खराब झाल्यानंतर लक्षात येतं की झाडाला काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे. तर यासाठी आपल्याला इथं फांदीला थायमेट फॉरेट बांधायचा आहे. तसेच पूर्ण आपले एकरची बाग असेल तर 10 ते 12 आपल्याला ट्रॅपर, कामगंध सापळे आपण म्हणतो, ते लावायचे आहेत. तर ही झाडं लावत असताना 18 बाय 18, 20 बाय 20वर प्लॉटमध्ये लावायचे आहेत. आता सरांनी ही बांधाला ट्रायलसाठी घेतलेली आहेत 10 झाडं, त्यासाठी मी त्यांना तयार दिलेली आहे, कारण 2 वर्षामध्ये रिझल्ट येणार आहे. तर त्यासाठी लावत असताना आपण बांधावर 15 बाय म्हणजे 15-15 फुटावर लावायचे आहेत, किंवा तुम्ही जर मध्ये दुसरं कुठलं झाड लावणार असाल तर 20-25 फूट अंतर ठेवू शकताय. तर अशा पद्धतीनं नियोजन असतंय. आता मित्रांनो हे सगळं काय एका व्हिडिओमध्ये सांगणं शक्य नसतं, कारण वेळेच्या अभावी किंवा रोपंसुद्धा सिलेक्टेड काढून द्यायची असतात आपल्याला, सर्व गोष्टी असतात. तर आता आपण थोडंसं आतमध्ये बघणार आहोत की जी आपला जुना लॉट आहे महत्त्वाचं, तो आपण आता इथून रोपं काढून देत आहे, तर ती कशी दिली जातात हे आपण बघणार आहोत. हे बघू शकताय जाता जाता हा पूर्णपणे प्लॉट जो आहे तो कशा पद्धतीनं तयार झालेला आहे. मित्रांनो आता सर म्हणत ते सिलेक्टेड रोपं द्या, तर पहिली गोष्ट 1000 प्लस झाडं आहेत आणि त्यातली आपल्याला फक्त 10 झाडं द्यायची आहेत. तर विषय कसा असतो, आता बघू शकतो की इथं सिलेक्टेड केलेली रोपं सुद्धा मध्ये मध्ये आपल्याला दिसत आहेत. रिकामी जागा जी झालेली आहे ती सिलेक्टेड रोपं आपण भरलेली आहेत. आता त्याच बाजूला थोडंसं वीक रोप किंवा त्याच क्वालिटीचं रोप असलं तरी आपण त्यातल्या त्यात जे सिलेक्टेड रोप आहे ते घेतलेलं आहे. तर मित्रांनो हे अशा पद्धतीनं नियोजन असतंय. आता हे आपली बघू शकतो आता कशा पद्धतीनं हे आमचे मामा लोक आहेत कसं लोडिंग करतात बघू शकतोय. सुट्टी व्हायची वेळ आलेली आहे तरी जोश एक नंबर आहे. तर अशा पद्धतीनं मित्रांनो हा प्लॉटचा the end आहे. आता त्या पद्धतीनं नियोजन आहे, रोपं टाकायचे आहेत.
तर मित्रांनो, आता जास्त वेळ न घेता आपण ह्या व्हिडिओमध्ये थांबणार आहोत इथंच. व्हिडिओ लास्टपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनापासून आभार. व्हिडिओ आवडला असेल तर आणि तरच व्हिडिओला लाईक करा, इतरांबरोबर शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब मात्र नक्की करा, जेणेकरून असेच आपल्याला नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळणार आहेत. आणि एक वेळ आपल्या नर्सरीला व्हिजिट द्या. येणं शक्य नसेल सरांसारखं तर ऑनलाईन बुकिंग करू शकताय. रोपं घरपोच येतात अशी आणि सेम डे म्हटलं तरी डिलिव्हरी मिळते. 8 ते 10 दिवस आपण सांगतोय, पण 4 ते 8 दिवसामध्ये किंवा 8 ते 10 दिवसामध्ये रोपं म्हटलं तरी आपल्याला घरपोच येतात. ऑल महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा आपलं प्लांटेशन आहे. तरी ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.